विभागीय चौकशी संदर्भात महत्त्वाची माहिती. मित्रांनो, ज्या कर्मचाऱ्याविरुद्ध दोष सिद्ध झाला असेल तर अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध departmental enquiry आणि ॲज वेल ॲज फौजदारी कारवाई देखील केली जाते. परंतु फौजदारी कारवाईमध्ये जर त्याच्याविरुद्ध खटला झाला असेल आणि त्या खटल्यामध्ये जर त्या कर्मचाऱ्याची निर्दोष मुक्तता केली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्याविरुद्ध पुन्हा विभागीय चौकशी करण्यात येऊ नये अशा स्वरूपाचे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी आपण दिलेल्या निकालामध्ये म्हटलेले आहे. परंतु जर तो कर्मचारी दोषमुक्त झाला असेल आणि त्यामध्ये जर मुख्य कारण साक्षीदार फितूर झाला असं असेल किंवा तांत्रिक अडचणींमुळे जर तो दोषमुक्त झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्याविरुद्ध departmental enquiry किंवा विभागीय चौकशी करण्याचे अधिकार डिपार्टमेंटल ॲथॉरिटीला आहेत. धन्यवाद.